वरून धो धो कोसळणारा पाऊस आणि पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग, चार जीव मृत्यूच्या उंबरठ्यावर. मित्र हो, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मंत्री आणि राजकीय नेते पाहणीचा आणि मदतीचा केवळ फार्स करीत असतात. मागे एकदा भाजपाचे एक मंत्री पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी त्यांनी अगदी हसत खेळत आनंदानं नौका विहार केल्याचे व्हिडिओ समोर आले आणि ही सगळी घटना, हा सगळा प्रसंग अत्यंत वादाचाही ठरलेला होता. राजकारणातील अनेक नेत्यांची अशी नाटकं आपण पाहिलेली आहेत. लोकांचे जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावणाऱ्या एका खासदाराची मात्र आता चर्चा होऊ लागली आहे. हे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर. धाराशिव इथले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर. सर्वसामान्यांच्या अडचणीमध्ये व्यक्तिगतरित्या धावून जाणारे खासदार म्हणून त्यांचा लौकिक आधीपासूनच आहे. म्हणूनच ते विक्रमी विक्रमी आणि विक्रमी मतानं निवडून येतात. आता तर त्यांनी थेट आपल्या जीवाचीही बाजी लावली एका कुटुंबाला वाचवण्यासाठी. परांडा तालुक्यातील वडनेर इथं एक कुटुंब पुराच्या पाण्यामध्ये अडकलं. एकाच कुटुंबातील एक आजी, 2 वर्षाचा मुलगा आणि 2 व्यक्ती स्वतःच्याच घरात अडकून पडल्या. संपूर्ण घर मध्यरात्रीपासून पाण्यानं वेढलेलं होतं. उपाशीपोटी हे चौघे जण कुणाच्या तरी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये होते. प्रशासनाबरोबर ही माहिती खासदार ओमराजे निंबाळकर यांनाही मिळाली. NDRFच्या टीमसह स्वतः ओमराजे निंबाळकर घटनास्थळी धावले. वरून धो धो कोसळणारा पाऊस आणि पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग, चार जीव मृत्यूच्या उंबरठ्यावर. खासदार ओमराजे निंबाळकर हे केवळ सूचना करत थांबले नाहीत. पुराच्या पाण्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं, उडी घेतली. एका कुटुंबाच्या जीवासाठी त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला. NDRFच्या पथकाला मदत करीत त्यांनी या चौघांचे जीव वाचवले. अंधारी रात्र होती, पाऊस धोधो कोसळत होता, पुराच्या पाण्याचा वेग सतत वाढत होता. अन्न पाण्याविना चार जीव मदतीची वाट पाहत मृत्यूच्या उंबरठ्यावर उभे होते. खासदार ओमराजे निंबाळकर हे मदतीचं नाटक करीत काठावर नाही थांबले. त्यांनी स्वतःला पुराच्या पाण्यामध्ये झोकून दिलं आणि एका कुटुंबातील 4 जणांचे जीव वाचवले. लोक म्हणाले, ओमराजे निंबाळकर यांना मत दिलं, आमच्या मताचं खऱ्या अर्थानं सार्थक झालं, चीज झालं.
बघा, आपण चुकीच्या व्यक्तीला मतदान केलं याचा पश्चाताप करणारे लाखो करोडो मतदार आपल्याला भेटतील. आमच्या मताचं चीज झालं असं सांगणारे मतदार तसे दुर्मिळ आहेत. त्यांचा मदतीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि निंबाळकरांच्या कौतुकानं सोशल मीडिया अवघा व्यापून गेला. असा खासदार पुन्हा होणार नाही. दादांना मतदान केल्याचं समाधान मिळालं. अशी मदत करणारा पहिलाच लोकप्रतिनिधी धाराशिव जिल्ह्याचं खरंच नशीब आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटल्या. मित्रांनो, तुमची ही प्रतिक्रिया जरूर द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.